आणि आतल्या रूममध्ये नेऊन बेदम मारझोड केली मला आणि दुसरी जातीवाचक शिवीगाळ केली माझी.
जर त्यांचा जीव गेला असता, माझ्या सतरा वर्षाच्या मुलीची मेंटॅलिटी खराब झाली असती, तर मी न्याय कोणाकडे मागितला असता?
आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत या कुटुंबाच्या मागे उभे राहू. आज इथे न्याय भेटला नाही, उद्या माझा संपूर्ण बहुजन समाज, संपूर्ण महाराष्ट्रातले आंबेडकरी चळवळ मी इथं रस्त्यावर उतरवेल.
और जब तक ये भाई को न्याय नहीं मिलेगा तो मेरा मुस्लिम समाज और मेरे मेरा रिपब्लिकन सेना पूरी इनके साथ है। हम ईट से ईट बजा देंगे प्रशासन की, याद रखना।
मे महिन्यात आपल्या नातेवाईकांकडे जाण्यासाठी पेण बस स्थानकात कृष्णा सोनावणे हे आपल्या मुलीसोबत एस टी बसमध्ये चढताना धक्काबुक्कीचा प्रकार घडलाय. मात्र धक्का कोणी मारला हे नक्की माहीत नसताना देखील कृष्णा सोनावणे यांनी धक्का मारल्याच्या गैरसमजातून एका सहप्रवाशाने त्यांना बेदम मारहाण केल्याचा प्रकार घडला. प्रकरण यावरच न थांबता दोन्ही सहप्रवासी पेण पोलीस ठाण्यात दाखल होताच ज्या सोनावणे या तरुणाला नाहक मारहाण झाली त्यालाच कोणतीही तक्रार नसताना पोलीस ठाण्यात आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करून पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस फौजदार रवींद्र ज्ञानेश्वर ढोबळे यांनी बेदम मारहाण केल्याने पीडित तरुणाच्या गळ्याला तसेच पाठीच्या मणक्याला गंभीर दुखापत झाली. याबाबत या तरुणाने पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्यासह उपविभागीय पोलीस अधिकारी आणि पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्याकडे न्यायाची मागणी केली असता पोलीस प्रशासनाने मात्र गेले तीन महिने या तरुणाच्या तक्रारीला केराची टोपली दाखवली. अखेर या तरुणाने आपल्या पत्नीसह सोमवारी जिल्हाधिकारी रायगड यांच्या कार्यालयाबाहेर न्यायाची प्रतीक्षा मागण्यासाठी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. दरम्यान या परिवाराला पाठिंबा देण्यासाठी पॅन्थर आर्मीचे सुशील जाधव आणि आरपीआयचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष सुफियान मुकादम हे देखील त्यांच्यासोबत आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यावेळी संबंधित सहाय्यक पोलीस फौजदार रवींद्र ढोबळे त्यांना निलंबित करण्यात यावे, तसेच या अधिकाऱ्याला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर देखील कारवाई करण्याची मागणी सोनावणे कुटुंबाने प्रसिद्धी माध्यमांसमोर बोलताना केली आहे.
बारा मेला माझ्या मुलीच्या बरोबर पनवेलला चाललेलो ट्रेन स्टँडवर. गाडीमध्ये चढत असताना एका प्रवाशाला हा धक्का न लागला लागला नसताना सुद्धा त्यांनी माझ्यावर आरोप केले का तू धक्का मारतो, माझ्या मुलीला कानाखाली मारलीस म्हणून. त्यांना मी सांगू, साहेब तुमच्या मुलीला धक्कासुद्धा नाही, कानाखाली नाही मारले, तरी ते ऐकून शेवटी त्याच्या मु बायकोनी नवऱ्याने मला खाली मरसवर मारलं. तिथनंतर मला बोलायचं पोलीस स्टेशनला, पोलीस स्टेशन जात असताना बाजारात सुद्धा मला खाली करून मारलं, घसा दाबलेला पूर्ण माझा. त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेलो असताना आतमध्ये पोलीस स्टेशनच्या आतमध्ये गेला असताना साहेबांनी मला आत बाहेर बसवायला सांगितलं, बसायला लावलं. बाहेर बसून त्यांची मुलाखत घेतली, काय काय नाही विचारपूस केली, त्यांची विचारपूस केली, त्यांना जाऊन दिलं. आणि मी साहेबांनी इतकं सांगितलं, साहेब तुम्ही आता फुटेज चेक करा, मी मुलीला कानाखाली सुद्धा मारली नाही, काय तुम्हाला खरं खोटं माहिती पडेल. त्या टायमाला साहेब मला बोलले, तू काय इतका मोठा पैसेवाला झालास काय, फुटेज चेक करायला सांगतोस तर. त्यानंतर मला साहेबांनी आतमध्ये घेतलं, ढोबळे साहेबांनी कॉलरला पकडून आतमध्ये नेलं आणि आतल्या रूममध्ये नेऊन बेदम मारझोड केली मला आणि दुसरी जातीवाचक शिवीगाळ केली. माझी मुलगी, माझी मिसेस दोन्ही बरोबर असेल ते सांगत होते, साहेब तुम्ही यांचं म्हणणं ऐकून द्या, तरी ते ऐकत नव्हते. मग इतकं मारलं, शेवटी माझ्या बायकोने मला वाचवण्यासाठी मला मिठी मारली मला, साहेब त्यांचं म्हणणं तर ऐकून घ्या, तरी ते ऐकत नव्हते. इतकी मला मरसपर्यंत मारझोड द्यावी केली आहे. त्यानंतर आम्ही पोलिसांना पाच दिवस तिथं मला हॉस्पिटल नेलं. हॉस्पिटल नेलं असताना उपचार घेतले, सात दिवस हॉस्पिटलला उपचार केले. तिथनं नंतर पुन्हा मला प्रायव्हेटमध्ये उपचार चालू केले अलिबागला बरगडे साहेबा सरांकडे आणि पेनला गाडी डॉक्टर आहेत त्यांच्याकडे. ते चालू असताना मी माझ्या असं का कानावर की ह्यांनी लाच घेतली म्हणून मी कुठल्याही प्रकारचा कोणा पाच पैसा न घेतला नसताना माझ्या खोटेही आरोप लावले गेले. मी साहेबांना नंतर मी साहेबांकडे हे रीतसर तक्रार केली, साहेब मला बोले यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करा सांगितलं. साहेबांनी कुठल्याही प्रकारे मला सहकार्य न केलं केलं नाही. त्यामुळे मी तीस तारखेपासून एस पी मॅडमकडे लेटर सकट सगळं कारवाई करत हे केलं. अजूनपर्यंत ते धावत असताना मला अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारे न्याय मिळालेला नाही. त्यात मला साहेबांनी मला सहकार्य केल्यामुळे मी आजपर्यंत मला ही उपोषणाला बसण्याची वेळ माझ्यावर आलेली आहे. मॅडमकडे पत्रव्यवहार करून सुद्धा मॅडमने कुठलंही सहकार्य केलं नाही एस पी मॅडमनी. ते त्यांनी पोलीस स्टेशनच्या आतमध्ये नेऊन मला मारझोड केलेलं आहे, जातीवाचक शिवीगाली करून माझी बायको आणि मुलीसमोर हे केलेलं आहे. आणि मला मार मग इतकं दिलं आहे, कमरेमध्ये लाथा बुक्क्याने मला मारले. ते कमरेचं आत्ता हल्लीसुद्धा मला त्याच्यावर उपचार चालू आहेत. कमरेतून एक साईडला पण बसताना येत नाही जास्ती उशीर. हे इतकं मारझोड केलं आहे मला ते. त्याच्या माझ्या पेपरसुद्धा डॉक्टरचे आहेत त्याच्याकडं माझ्याकडं. घशाला सुद्धा माझे जबरदस्त दुखापत झाले असेल ते सुद्धा मला पाणीसुद्धा पंधरा दिवस काही गेलं नाही, खाण्यापिणं काही होत नव्हतं अजिबात. त्याच्यावर सुद्धा अजून उपचार चालू आहेत अलिबागला सरांकडे, बरगडे सरांकडे. अजूनपर्यंत सकाळी बस अकरा वाजल्यापासून बसून अजून कुणाही कसलंही सहकार्य भेटलेलं नाही. माझी एकच मागणी त्यांच्या आर डी ढोबलेवरती ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल व्हावा आणि ज्या अधिकाऱ्यांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला आहे त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल व्हावेत, हीच माझी मागणी आहे.
बुद्ध पौर्णिमेचे बारा मेला बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी माझे मिस्टर आणि माझी मुलगी बुद्ध पौर्णिमेनिमित्त त्यांच्या नातेवाईकांकडे जायला निघाली होती. आणि ते जात असताना त्यांच्यावरती जो हल्ला झाला बस डेपोमध्ये, आणि त्या हल्ल्यामध्ये ते माझे मिस्टर पोलीस स्टेशनमध्ये न्याय मागण्यासाठी गेले. पोलीस स्टेशन हा एक न्यायाचं मंदिर आहे. सर्वसामान्य माणूस हा त्या पोलीस स्टेशनची पायरी सहजासहजी चढत नाही. त्याला खरोखर न्यायाची गरज असते म्हणून त्या ठिकाणी तो जातो. मग जर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सर्वसामान्य माणसांना न्याय न देता जर त्यांच्यावरती अन्याय झाला तर मग ह्या सर्व मा-, सामान्य माणसांनी न्याय कोणाकडे मागायचा? आज माझ्या नवऱ्याची अशी अवस्था करून ठेवली होती बारा मेच्या दिवशी रवींद्र ज्ञानेश्वर ढोबले ह्या साहेब फौजदार यांनी त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्या सुद्धा लायकीचं ठेवलं नव्हता. उद्या जर त्यांचा जीव गेला असता, माझ्या सतरा वर्षाच्या मुलीची मेंटॅलिटी खराब झाली असती तर मी न्याय कोणाकडे मागितला असता? अशा पद्धतीत त्यांची, त्यांच्यावरती जो हल्ला केलाय त्यांनी त्यांच्यावरती आणि माझ्या समाजाला जो दुखापत दिलेली आहे, समाजावरून सुद्धा काय रे म्हारड्या तुला मात चढलाय काय, मग त्यांनी का कोणता कोणत्या पद्धतीमध्ये त्यांनी असा आरोप करायचा, ही जी भाषा वापरली ही का म्हणून त्यांनी भाषा वापरली?
हा हा अधिकार त्यांना दिला कोणी? त्याच्यासाठी त्यांच्यावरती कायदेशीर गुन्हा हा दाखल झालाच पाहिजे, एवढीच आमची मागणी. आणि त्या त्यांना ज्या ज्यांनी ज्यांनी पाठीशी घातले, आज आम्ही तीन महिने त्यांच्यासाठी धावतोय का तर न्याय भेटायला पाहिजे म्हणून. एस पी ऑफिसपासून, डी वाय एस पीपासून, हा पेन पोलीस स्टेशनपासून तीन महिने आम्ही धावतोय. आम्ही काय पागल आहोत काय? हा बिना अन्ना पाण्या वाचून धावायला. मग ते ज्यांना पाठीशी घालणारे आहेत ना, त्यांना पण काहीतरी कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर, एवढीच आमची मागणी.
पेण तालुक्यामध्ये जी बारा मेला घटना झाली बस स्टँडमध्ये, तो एक प्रवासी आणि प्रवासीचा वाद होता आणि तो वाद पोलीस स्टेशनच्या पायरीशी गेला. पायरीशी गेल्यानंतर पोलिसांचं काम असतो दोन्ही बाजू ऐकून घेणं आणि नंतर जो काय कायदेशीर कारवाई असते ती करणं. परंतु जे ढोबले ते कर्मचारी होते त्यांनी कोणत्याही प्रकारचे आमचे सोनवणे कुटुंबाचं ऐकून घेतलं नाही. त्यांना गलपटीला पकडून एका बंद खोलीमध्ये त्यांना घेतलं, त्यांना इतकं बेदम मारलं की त्यांना पाच दिवस हॉस्पिटलला ॲडमिट व्हावं लागलं आणि त्यांच्या शारीरिकदृष्ट्या ते कमकुवत झाले. आज अडीच महिने झालेत ते नोकरीपासून वंचित आहेत, घरी आहेत. त्यांच्या कुटुंबाचं आज ते पोट होतं, ते नोकरीवर होतं, ते देखील उद्ध्वस्त करण्याचं काम, आर्थिक उद्ध्वस्त करण्याचं काम त्या ढोबलेंनी केलं. हेच वारंवार त्याला सांगत होते की आज बारा मे हे बुद्ध पौर्णिमेचा कार्यक्रम आमच्या घरी, मला मामाच्या गावाला जायचं होतं, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारचं ऐकलं नाही. त्याला बोलतो, महारड्या तू बुद्ध पौर्णिमा कशी करतो मी बघतो जाता. म्हणजे मला असं वाटतं त्याच्यामध्ये आरोप आहे आमचा का समोरच्या व्यक्तीकडनं काहीतरी पैशाचे आमिष घेऊन आमच्या सोनवणे कुटुंबाला मारण्याचा प्लॅनिंग त्यांनी केलं. तुम्ही पाहत असाल महाराष्ट्रामध्ये स्टँडिंग वातावरण आहे. सोमनाथ सूर्यवंशीला ज्या पद्धतीने पोलिसांनी कठोडीमध्ये मारलं त्याच पद्धतीने सोमनाथ सूर्यवंशीचा जो आरोपी होता घोरबंड, तो पी आय, तसाच इथला घोरबंड आणि हा ढोबले यात काय फरक उरलेला नाहीये. हा ढोबले तसंच करायला बघतोय. जातीवाद या ठिकाणी रायगडांच्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास असणाऱ्या भूमीमध्ये हा जातीवादी पेरण्याचं काम करतोय. अशा बेजबाबदार अधिकाऱ्याला तात्काळ निलंबन करून त्याच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करून आणि ज्या कर्मचाऱ्यांनी, ज्या पी आयनी, डी वाय एस पींनी त्यांना पाठीशी घालण्याचं काम केलं, तो खोटा रिपोर्ट एस पी मॅडमना पाठवला. आम्ही जेव्हा त्याचा पाठपुरावा केला, मॅडमनी पुन्हा एकदा चौकशी लावली. चौकशी निदर्शनामध्ये आम्ही स्वतः C C T V footage बघितलेले आहेत. आमच्या माणसाला कशा पद्धतीने हॉस्पिटलला घेऊन गेलेले, आमच्या माणसाला कशा पद्धतीने मारलेलं होतं. अडीच महिने झाले, जसा विषय पॅन्थर आर्मीकडे आला, सर्व समाजाकडे आला, आम्ही सर्वजण या विषयाला लावून धरला आणि कोणत्याही स्तराला आम्ही आम्हाला विविधच्या माध्यमातून धमक्या येतात का प्रकरण मागे घे, तुझं राजकीय अस्तित्व बर्बाद करू, पैसे घे. आम्ही कोणत्याही आमिषाला बली पडणार नाही. आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत या कुटुंबाच्या मागे उभे राहू. आज इथे न्याय भेटला नाही, उद्या माझा संपूर्ण बहुजन समाज, संपूर्ण महाराष्ट्रातले आंबेडकरी चळवळ मी इथं रस्त्यावर उतरवेल. तिथून न्याय नाही भेटला तर कोर्टात जाईल, परंतु एक पण अधिकाऱ्याला मी यात सोडणार नाही. आणि ज्या अधिकाऱ्याला जो इथला राजकीय कोण स्टंटबाजी करत असेल, कोणी अधिकारी वाचवण्याचा प्रयत्न करत असेल, त्यांना पण तुमच्या पत्रकाराच्या माध्यमातून आवाहन करतोय की ही लढाई फक्त कृष्णा सोनवणेची नाहीये, ही आंबेडकरी समाजाची लढाई आहे. म्हणून याच्याकडे दुर्लक्ष करण्याचं काम कुणी करू नये. मॅडमना आव्हान करतोय, माझा आवाज इतका मोठा आहे का मॅडमच्या कानापर्यंत जाऊ शकतो, आणि तुमच्या माध्यमातून मॅडमना सुद्धा आवाहन करतोय का लगेच तुम्ही जबाब तर घेतलेला आहे, जबाब घेऊन सुद्धा तुम्हाला फक्त गुन्हा दाखल करायचे, आदेश द्यायचे आहेत. लेडीज सिंगम म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतो. या रायगडमध्ये तुमचं एक वातावरण आल्यापासून एकदम चांगल्या पद्धतीने आहे. इथं अजून पालकमंत्रीचा तिढा सुटला नाही म्हणून तुम्हाला इथं सेन्सिटिव्ह जागे पाठवलेले आहेत. आणि जर आमच्या असा इथं अन्याय तुम्ही जर करत असाल तर तुम्हाला पण आम्ही गय केली राहणार नाही, हे लक्षात असू द्या.
क्रांतिकारी जय भीम, जय मीम. सबसे पहले मैं रिपब्लिकन सेना रायगढ़ जिला उपाध्यक्ष सुफियान मुकादम। जो कृष्णा सोनवणे है, जो भाई है, इनको आज से दो तीन महीने पहले इनके ऊपर जो घटना जो घटी, जो पुलिस स्टेशन में इनको ले जाकर बेदम मारा मारा गया, इनको जात पे से गाली दी गई और एक ऊंची जात का मतलब ये देश, सबसे पहली बात तो देश कौन सी ओर जा रहा है? ये देश है ना अभी सिर्फ जातिवाद के लिए रह गया है क्या कि मुसलमानों की जातिवाद या फिर बहुजनों की जातिवाद, कभी गुजरातियों की, कभी किसी की भी जातिवाद, बस पंजाबियों की जातिवाद पे देश आगे जाने वाला है क्या? आज एक पुलिस पुलिस अधिकारी जिसका काम है, कर्तव्य है आम नागरिक, वो मुसलमान हो, दलित हो, बहुजन हो, हिंदू हो, कोई भी हो, उसका तुमको रक्षा करनी है, ना कि तुम्हारे को जाति के ऊपर देखकर उसको इतना मारने का, और वो भी मारन कैसा उसकी बीवी और बच्चों के सामने। आज एक पत्नी के सामने उसके हस्बैंड को मारो तो उसके दिल पे क्या गुजरेंगी? एक इंसान की अपनी एक जाति जो अपनी इज्जत होती है अपनी वाइफ के सामने, उनके सामने उनको इतना बेदम मारा गया कि उनको वो बेचारा तो यानी कि कोई ऐसा समझो जब हमको मिला था ना तो एकदम हार चुका था, लेकिन बोलते हैं ना ऊपर वाला भी है ना देर देता ले अंधेर नहीं है ऊपर वाले के। तो सुशील भाई जाधव जैसा इंसान उनको मिला। सुशील भाई जाधव ने मेरे से बात की कि सुफियान भाई अपने को इनको हेल्प करना है, और हम लोग रिपब्लिकन सेना और पैंथर ये मिलकर हम लोग आज मैदान में उतरे, और जब तक ये भाई को न्याय नहीं मिलेगा तो मेरा मुस्लिम समाज और मेरे मेरा रिपब्लिकन सेना पूरी इनके साथ है। हम ईट से ईट बजा देंगे ये प्रशासन की, याद रखना, इनको छोड़ेंगे नहीं जब तक ये भाई को न्याय नहीं मिलेगा। जिस तरीके से हरामखोर ने इनको मारा है, आज एक पुलिस की हम एक रिस्पेक्ट करते हैं, इज्जत करते हैं, लेकिन अगर ऐसा इंसान हो तो ये कोई अधिकारी पुलिस कहलाने के लायक का नहीं है जिसके दिल में इतनी गंदी जातिवाद हो। और जो जो अधिकारी इनको हेल्प कर रहा है, मतलब तुम भी उसके ही जैसे हो।
अगर जो अधिकारी वो वो पुलिस वाले को अगर जो हेल्प करेगा, अगर मेरे नज़र में एक अधिकारी ऐसे होने चाहिए कि तूने गलत किया है, इसका दंड तेरे को हम खुद देंगे, ना कि उसको साथ देते देते दो महीने से बेचारे को इतना परेशान कर दिए, काम धंधा सब छोड़कर वो न्याय के लिए घूम रहा है। चाहता तो वो भी बिक सकता था, चाहता तो वो कुछ भी ले सकता था, लेकिन वो स्वाभिमानी है, उसने अपने स्वाभिमान को नहीं छोड़ा। और आज हम भी जो उसके साथ इधर बैठे हम उपोषण पे इसी स्वाभिमान के लिए। और आज मैं, सुशील भाई जाधव और ये सोनो सोनोने भाई, इनके साथ हम अमर उपोषण पे बैठे हैं। जब तक न्याय नहीं मिलेगा हम यहाँ पे भूखे प्यासे बैठे रहेंगे, चाहे हमारी जान चली जाए, हम यहाँ से उठने वाले नहीं।
आरबीएन न्यूजसाठी न्यूज ब्युरो, रायगड.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.